नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी एका नवीन रेसिपीसोबत तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी लाल माठाची भाजी. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
लाल माठाची एक जुडी मी भाजी घेतलेली आहे, छान बारीक चिरून घेतली आहे मी. आता त्यासाठी लागणारं फोडणीचं साहित्य बघूया आपण. सुरुवातीला मी 2 कांदे घेतले आहेत मध्यम आकाराचे, लसणीच्या 10-12 पाकळ्या घेतल्या आहेत छान ठेचून. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, जिरं, मीठ. हे आपण खोबरेल तेल घेतलेलं आहे, खोबरेल तेलात आपण फोडणी टाकणार आहोत. आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. आपण हा लोखंडी तवा तापत ठेवलेला आहे. हा मी खरं तर पालेभाज्यांसाठी आणि भाकरीसाठीच यूज करते. आता आपण याच्यामध्ये हे तेल टाकून घेऊया. आज आपण ही भाजी खोबरेल तेलामध्ये बनवणार आहोत. छान आता हे तेल व्यवस्थित तापू देऊया. आपण हे 2 चमचे खोबरेल तेल घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घेणार आहोत. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण सुरुवातीला ही ठेचून घेतलेली लसूण टाकून घेऊया आणि त्याचबरोबर आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकून जरा ही छान भाजून घेऊया तेलात. वा वा, काय सुंदर सुगंध सुटला आहे खोबरेल तेलात बनवल्यामुळे. आता याच्यामध्ये आपण हे बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला आता छान लालसर भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपला लाल माठ चिरलेला टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हा सर्व लाल माठ टाकून त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला मीठ चवीनुसार आपण टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे थोडंसं त्याला पाणी सुटेल आणि ह्यावर आपल्याला थोडंसं असं लाल माठ झाकून ठेवायचं आहे. आता आपण झाकून उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता भाजी जेव्हा मी टाकली होती तेव्हा ती किती वरपर्यंत आली होती. आता ही भाजी अशी बसली आहे बघा. म्हणजे काय होतं, झाकण यासाठी मी लावलं होतं, मिठाचं पाणी सुटून ती आता भाजी व्यवस्थित बावली गेली आहे आणि कांदासुद्धा भाजीबरोबर छान एकजीव झाला आहे. आता आपण ही छान परतून घेऊया.
पालेभाज्यांना कसं असतं की पाणी लवकर सुटतं आणि पालेभाज्या या पटकन होतात. पालेभाज्यांना पाणी सुटल्यामुळे पाणी वेगळं टाकायची गरज लागत नाही. आणि आता कसं झालंय, ही भाजी आपल्या कांद्याला सुद्धा पाणी सुटलंय आणि पालेभाज्याला सुद्धा पाणी सुटलंय, त्यामुळे ही भाजी शिजायला लवकर मदत झाली आहे. तुम्ही बघू शकता भाजी आपली ऑलरेडी शिजली आहे. त्यावरती आता आपण खोबरं टाकून घेणार आहोत. खोबरं टाकल्यावर ही भाजी खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण हे खोबरं टाकून आता खोबरंसुद्धा भाजीमध्ये एकजीव करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे त्या भाजीचा आणि खोबरं टाकल्यावर तर ती अजूनच सुंदर दिसते. पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या मिळतात, रानभाज्या मिळतात, त्यातली ही एक पालेभाजी आहे. आणि लाल माठाची भाजी शरीरासाठी खूप चांगली असते, ॲसिडिटीसाठी सुद्धा. आणि याच्यामध्ये सी व्हिटॅमिन, ई व्हिटॅमिन असल्यामुळे आपल्या शरीरासाठी हे खूप उपायकारक आहे. अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झाली आहे. आता आपण 1-2 मिनिटात ही भाजी बंद करूया. हा तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान सुटसुटीत झालेली आहे. पाणीसुद्धा व्यवस्थित सुकलं आहे, बघा कुठेही पाणी नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ही ज्या पालेभाज्या आहेत यांचं एक वैशिष्ट्य असतं, ती बनवल्यानं एकदम सोप्या आणि झटपट बनतात आणि या खायलासुद्धा चविष्ट आणि पौष्टिक असतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही भाजी एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटते ही कमेंट करून मात्र तुम्ही मला नक्की सांगा. चला तर आता आपण सर्व करून घेऊया.
अशा प्रकारे ही आपली लाल माठाची भाजी तयार झाली आहे. झटपट आणि खायला तितकीच उत्कृष्ट अशी ही भाजी तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून कळवायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.